श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर तुमचं आयुष्य सुखकारक होईल. तर तुम्हाला स्वामी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की स्वामी म्हणतात, संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारणे सापडतील, पण संघर्ष करताना ठाम राहण्यासाठी दोन गोष्टी गरजेच्या असतात. एक म्हणजे स्वाभिमान आणि दुसरी म्हणजे हिंमत. आणि या दोन गोष्टी बाजारात मिळत नाहीत, तर त्या रक्तातच असाव्या लागतात. ते म्हणतात, बाळा, तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल, पण मनात चांगले विचार असू देत, थोडी देवावर श्रद्धा असू देत, थोडं कष्टावरही भर असू देत. अरे बाळा, जरा बाहेर पड, बघ जरा स्वतःच्या डोळ्यांनी. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही आणि मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी मदतीसाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. स्वामी म्हणतात, जो माणूस माझ्याकडे चार पावले चालतो ना, त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. स्वामी असेही म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातला हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कधी कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याच्या तोंडात भरवण्यात समाधान वाटतं. खरं तर ना स्वामी सांगतात, हा खेळ ना संस्काराचा आहे, समज आणि मानसिकतेचा आहे. परंतु एक गोष्ट मात्र पक्की आहे की दुसऱ्यांचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. स्वामी सांगतात, कधी कधी असं वाटतं ना की आयुष्यात आता ना सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असं वाटतं. असं आपण समज करून घेतो आणि स्वतःच घाबरतो. परंतु त्यावेळेस थोडंसं शांत राहिलं आणि स्वामींचे वचन ऐकलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे शब्द आठवले ना की खंबीरपणे परिस्थितीचा सामना करता येतो. आधाराबरोबरच मनशांती लाभते आणि पुढचा मार्ग आपोआपच दिसून येतो. म्हणून स्वामींना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणात नेहमी दंग राहावे.
कधी कधी ना आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की बाबा खरंच या जगात देव आहे की नाही, इथपर्यंत सुद्धा शंका येते. पण खरं तर हीच तर वेळ असते ना आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच तर खरं स्वामींचा खेळ सुरू होतो. फक्त ना कधी स्वतःवरचा आणि स्वामींवरचा विश्वास तुटू द्यायचा नाही. कधी कधी वाटतं की पुढे कसं होईल, सर्व नीट होईल का नाही, पण नेहमी लक्षात ठेवा, स्वामींवरचा विश्वास आणि स्वतःवरच्या बुद्धीवरचा आणि कुवतीवरचा विश्वास शक्य आणि अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतात. पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही बरं का. स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे. फक्त ना तुमचा अगदी निसंकोच विश्वास हा स्वामींवर असणं गरजेचं आहे. स्वामी नेहमी सांगतात की जीवनात कधीच दुःख आलं तर आपले दुःख आणि वेदना कधी जगाला सांगत बसायच्या नाहीत. ते जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या एखाद्या व्यक्तीला, अर्थात पतीला किंवा पत्नीला, आई किंवा वडिलांना, एकमेकांना सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा मान बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात. तेच एकमेकांचे साथीदार सुद्धा जन्मभर असतात. देवाने माझे काय चांगले केले, मी का उपासना करू? ही तक्रार अथवा त्रागा प्रत्येक व्यक्तीने कोणाकडून तरी कधीतरी ऐकली असेल. उपासना आपण करीत असतो. देव सांगत नाही मला भजा, माझं नामस्मरण करा, उपासना करा. करायची की नाही हे त्याच्या इच्छेवर असतं. उपासना करायची की नाही हे ज्याच्या त्याच्या इच्छेवर असतं. कोणतीही उपासना अर्थात जर ती मनापासून केली तर ती कधीच व्यर्थ जात नाही. जर आपल्याला हवं तसं काही घडत नसेल ना, तर समजावं की प्रारब्धाचा जोर जरा कमी होत आहे. आपण आत्मचिंतन जर केलं तर काही मागच्या गोष्टी आठवल्या तर नक्कीच आपल्याला दिसेल की आपल्या कठीण प्रसंगात आपल्याला कुठेतरी कसली तरी मदत मिळाली असेल आणि तीच तर खरी ईश्वर कृपा असते. आपला कर्मसिद्धांत मानतो, आपलेच कर्म प्रारब्ध रूपाने आपल्याला सामोरे जात असते. याच विश्वासाने आणि संयमाने आपल्या देवतेची, आपल्या भगवंतांची उपासना अगदी खंडित न होता करत राहावे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे श्रद्धा आहे तिथे फक्त फळ आहे एवढं निश्चित. स्वामी समर्थ म्हणतात, आपल्या एका चरित्रात असे म्हणतात की, म्हणजे त्यांच्या चरित्रात स्वामींनी असं म्हटलेलं आहे की तू उपवास कर नाही तर नको करूस, मर्जी तुझी आहे. फक्त जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव.
बघ तुझ्या आयुष्यात किती बदल घडतोय. मग स्वामी म्हणतात, तू मठात जा नाही तर नको जाऊस, तुझी इच्छा. नमस्कार केलास नाही तरी चालेल, तुझी इच्छा, पण तुझ्या अहंकारावर मात्र ताबा ठेव. बघ तुला हे जमतंय का? स्वामी सांगतात, तू अकरा माळी जप कर नाहीतर पारायण कर किंवा नको करूस, शेवट निवड ही तुझीच आहे, पण तुझे आचार आणि विचार मात्र पवित्र ठेव. बघ तुला जमतं का? स्वामी सांगतात, तू स्वामी दरबारात ये किंवा नको येऊस, आवड तुझी, त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामींना पाहायला नक्कीच शिक. हे बघ तुला जमतंय का? स्वामी सांगतात, तू सोवळा ओळा मान किंवा नको मानूस, हक्क तुझा आहे, ते सर्व नाही मानलंस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. आणि ह्या गोष्टी केल्यास ना तर आयुष्यात खरंच तुला कशाची कमी नाही भासणार. अगदी सात्विक जीवन जगता येईल आणि स्वामींचा कृपाशीर्वाद हा कायमच पाठी पाठीशी राहील. बघा, जर हे स्वामींचे उपदेश तुम्हाला पटले असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छानशा टॉपिकवर. धन्यवाद.